शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे पालक चिकन. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग सर्वात आधी पालक चिकन बनवायचं आहे तर साहजिकच आहे की पालक लागणारच आहे त्यामध्ये. तर एक जुडी पालक घेतलेली आहे आणि ती मी साफ करून घेते आहे. हे बघा, अशा प्रकारे करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे चिकन. तर चिकन घेतलेलं आहे मी, अर्धा किलो चिकन आहे. आणि हे चिकन जे आहे ते बोनलेस नाही आहे, हे हड्डीचं चिकन आहे. आणि याचे जे तुकडे आहेत ते जरा मोठे मोठेच ठेवायचे आहे, बारीक नाही करायचे एकदम. आणि हे व्यवस्थित आता धुवून घेते आहे मी. हे बघा, अशा प्रकारे रेसिपी ही खूप छान लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे धुवून घेते आहे मी, धुवून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला लागणार आहे त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या 7 ते 8 आणि 1 इंच अद्रक घेतलेला आहे मी, ते खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे आणि 2 कांदे घेतलेले आहे, ते हे बघा चॉपिंग करून घेतलेले आहे मी व्यवस्थित. चॉपिंग झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. साधारण 2 पळ्या तेल टाकलेलं आहे मी. आणि नंतर जे खडे मसाले आहे हे 2 ते 3 ते आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे, जास्त काही टाकायचं नाही आहे. नंतर तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदा एकदम व्यवस्थित ब्राऊन कलरचा होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही बिलकुल. त्याचा कलर थोडासा ब्राऊन होईपर्यंत तो तळून घ्यायचा आहे. हे बघा, झालेला आहे कांदा. त्यानंतर ते जे खडे मसाले आहे, तेजपत्ता, इलायची आणि 2 हे टाकलेलं आहे मी दालचिनी. नंतर अद्रक लसूणची जी पेस्ट नाही म्हणता येणार, त्याचं जे कुटलेलं आहे अद्रक लसूण ठेचून घेतलेलं आहे ते ॲड केलेलं आहे मी त्यामध्ये. आणि खलबत्त्याची टेस्ट जरा वेगळी लागते म्हणून त्यामध्येच छान लागते. त्यानंतर मी टोमॅटो ॲड केलेला आहे त्यामध्ये. टोमॅटो कांदा हा जरा सॉफ्ट होईपर्यंत तळून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, तळून घेते आहे मी. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मी चिकन टाकणार आहे. सर्व जे अर्धा किलो चिकन आहे ते मी पूर्ण त्यामध्ये टाकते आहे. आणि टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेते आहे, खाली लागू नये त्यासाठी. हे बघा, मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी बिलकुलही ॲड करायचं नाही आहे. थोडा वेळ जे आहे ते वाफेवरच शिजवायचं आहे, त्याला पाणी आपोआप सुटतं चिकनला. हे बघा, व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. नंतर 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवल्यानंतर हे बघा, पाणी सुटलेलं आहे चिकनला अशा प्रकारे. तर त्यानंतर थोडीशी हळद मी त्यामध्ये टाकलेली आहे आणि हळद टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेणार आहे मी. जे चिकन आहे ते मिक्स करून घेते आहे. पाणी जे आहे ते बिलकुलही टाकलेलं नाही आहे, ते चिकनला सुटलेलं पाणी आहे तेच आहे हे. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर लागणार आहे पालक. तर पालक धुवून घेणार आहे मी व्यवस्थित. खूप पालक आणि चिकन आहे तर पालकमध्ये आपल्याला आयर्न भेटणार आहे आणि चिकनमध्ये प्रोटीन, तर दोन्ही पण आपल्याला भेटणार आहे या रेसिपीमधून. म्हणून ही करूनही बघा आणि खूप छान लागते पालक चिकन. नक्की ट्राय करून बघा आणि नक्की मला सांगा कशी झाली आहे ती. त्यानंतर पालक जे आहे ते धुवून घेतलेले आहे आणि पालक आपल्याला बॉईल करायचे आहे, म्हणून साधारण 2 ते 3 ग्लास पाणी ठेवलेलं आहे मी पातेल्यामध्ये गरम होण्यासाठी. नंतर जे पाणी आहे ते गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जे पालक आहे धुतलेली ती मी टाकणार आहे. हे बघा, थोडी थोडी करून सर्व त्यामध्ये टाकायचे आहे. आणि नंतर हे जे चिकन आहे ते आपलं झालेलं आहे वाफेवर. त्यानंतर आता त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जोपर्यंत त्याचं पाणी पूर्ण हे होत नाही तोपर्यंत त्यात पाणी नाही टाकायचं. जेव्हा पाणी त्याचं सुकं होईल त्यानंतरच पाणी टाकायचं आहे. नंतर 3 मिरच्या टाकलेल्या आहे मी. मिरच्या थोड्या लवंगी होत्या म्हणून 3च टाकल्या आहे, जास्त नाही टाकल्या आहे. नंतर पालक जे आहे ते थंड होण्यासाठी किंवा त्याचा कलर जो आहे तो चेंज होऊ नये म्हणून मी बर्फाच्या पाण्यामध्ये ते टाकलेले आहे. नंतर जे चिकन आहे ते शिजतं आहे आपलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, थोडासा गरम मसाला, 1 चम्मच गरम मसाला आहे आणि 1 चम्मच चिकन मसाला आहे. हे दोन्हीही एव्हरेस्ट मसाले आहेत. हे व्यवस्थित एकत्र करून घेते आहे मी. हे बघा अशा प्रकारे. नंतर जे पालक आहे, जी शिजवलेली पालक, ती मी त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि त्याची जी आहे ती प्युरी करून घेणार आहे. बघा, पाणी यात पण ॲड करायचं नाही आहे बिलकुलच. हे बघा, अशा प्रकारे जे आहे ती प्युरी तयार झालेली आहे पालकची. आता जे चिकन आपलं शिजलेलं आहे त्यामध्ये ते मी ॲड करणार आहे. हे बघा, जे चिकन आहे त्यामध्ये पालकची प्युरी रेडी आहे, टाकणार आहे मी. हे बघा, टाकलेले आहे आणि आता थोडंसं मिक्स करून घेऊन साधारण 5 मिनिट आपण बॉईल होण्यासाठी ठेवायचं आहे. आणि नंतर आपलं जे पालक चिकन आहे ते ऑलमोस्ट रेडी आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून काही रेसिपी तुम्हाला बघायची असतील तर नक्की कमेंट करा मला. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरायचं नाही. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये आणि कशी वाटली नक्की सांगा मला रेसिपी. तोपर्यंत धन्यवाद.